तर नमस्कार मित्रांनो, काल माझा मित्र मंग्या त्याने नवी गाडी घेतली. आता नवी गाडी घेतल्यावर मंग्या लय खुश होता. पण नवी गाडी घेतल्यावर त्याला तर एक प्रश्न पडला की आता गर्लफ्रेंड कशी? तर त्याने एक नवी गर्लफ्रेंड पण पटवली. तिला घेऊन तो फिरायला गेला. आता नवी गर्लफ्रेंड नवी गाडी म्हटल्यावर मंग्या लईच भूषणमध्ये फॉर्ममध्ये आला. त्याचं चालता चालता नवी गर्लफ्रेंड नवी गाडी परत लांब गेल्यावर त्यानं काय केलं की ती अं, नवी गर्लफ्रेंडच्या जवळ जायला लागला, म्हणजे तिला जवळ घ्यायला लागला. पण ती तिला काय भाव द्यायला लागली नाही, तिनं भावच दिलं नाही तिला, ती जवळच गेली नाही. मग अं, थोड्या वेळाने गाडी चालू असताना ती काय म्हणाली की मंग्या थोडं थांब, मी तुला काय करते की माझं जे अपेंडिक्सचं ऑपरेशन झालेलं आहे का ती जागा दाखवते. <laughs> असं ऐकताच मंग्या खुश झाला. मंग्याला वाटलं आता काहीतरी नवीन दिसेल. मग मंग्या खुश तिरका डोळा करून तिच्याकडे बघायला लागला. असा तिरका डोळा करून बघायला लागल्यावर ती गाडी थांबवली. आता गाडी थांबवली आणि ती काय म्हणली, चाल बाबा अजून थांबू नको, पुढं दाखवते. मग ती गाडी चालू केली. गाडी चालू केल्यावर मंग्या गाडी चालू लागला, पण त्याच्या डोक्यात चक्कर तेच होता की आपण काहीतरी वेगळं पाहणार आहे. असं चालता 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 तिची गर्लफ्रेंडनं तिचं कचकन खांदा दाबला आणि म्हणाले थांब मंग्या. तर मंग्या थांबला. तर मंग्या थांबल्यावर ती काय म्हणाली, हे बघ मंगेशकर हॉस्पिटल, इथंच माझं अपेंडिक्सचं ऑपरेशन झालं होतं. हा <laughs> मंग्याने ती गर्लफ्रेंड सोडून गाडी घेतली आणि मागे आता अं, म्हशी चारतोय घरी म्हशी. <laughs>